गणपतीचा जय जयकार. गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, गणपती गेले गावाला चैन पडे.
पारंपरिक पद्धतीत गणपतीचं विसर्जन केलं जातं. पाच दिवसीय गणपतीचं विसर्जन आहे. घरोघरी जाऊन जेवढे जेवढ्या गणपतीचं विसर्जन आहे तेवढ्यांची आरती केली जाते. चला तुम्हाला आज पूर्णपणे दाखवतो. प्रसिद्ध केले, नीलकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देवा जय देवा जय शिवशंकरा, आरती वालू गौरा. व्याघ्रांबर फणिवरधर सुंदर वदनारी, पंचानन मनमोहन मुनिजन सुखकारी, शतकोटीचे बीज वाचे उच्चारी, रघुटी लखनाम दासा. जय देवा जय देवा जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. मुगे आठावीस विटवारी उभा, वामांगे रखमाई दिस दिव्य शोभा, पुंडलिकाच्या भेटी ब्रह्मा आले गा, चरणी वाहे भीम उद्धरी जगा. जय देवा जय देवा जय पांडुरंगा, रखमाई वल्लभ राईच्या वल्लभ पावे जीवलगा. नीलावरी करा नीलावरी करा ठेवणी वाट मी पाहे, वाट मी पाहे, यो विठ्ठले माझे माऊली, यो विठ्ठले माझे माऊली.
D J Satish.
Morya. दिला आशीर्वाद. चला चला गणपती बाप्पा मोरया.
नाही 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 खाली खाली नाही. ए किती लांब बुडवशील?
चल ये बघू चल.
जास्त लांब नका, याला जवळच बुडवा.
वनसे याही गणपती बुडवला तिथे नको.
बुडवा बुडवा, तीन वेळा बुडवा, तीन वेळा वरती खाली करा, तीन वेळा वरती खाली. तिकडे दाखव. पाड घे. हे मुन्ना कुठे? मुन्ना चल घे, चल.
असं असं इकडं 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 राहुल बघ, बरोबर आहे काय? मुन्ना बुडवतस. अरे मुन्ना बुडवते,
मुन्ना सोड ना.
मुन्ना बुडवतस, बुडवसे पण आता लावली आहे.
पत्नी उचल, पत्नी उचल.
नको लांब, इथं नको, पुढे चल, पुढे चल, पुढे चल. पाट काढ, पाट काढ, थांब, बस झाला, बस झाला.
ए, याला, याला, ए. थांब, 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 थांब. हो, या दिशेने घे इकडे. हा इकडे घे, कारण तिकडे दोन गेले, तिकडे घे.
विनय विनय, पाठ नको सोडू, पाठ सोडू नको, पाठ सोडू नको, पाठ सोडू नको, पाठ सोडू नको.
ए, या इकडे, या इकडे, चला चला.
घे चल, घे, बस झाला, बस झाला. गोल फिरव, गोल फिरव, गोल फिरव,
गोल फिरव.
आता पाठ सोड, पाठ सोड, पाठ सोड, पाठ सोड पहिले. वरती घे, वरती घे, पाठ सोड.
तीन वेळा बुडवा.
ए तीन वेळा, तीन वेळा. जाऊ दे, नको.
गेला गेला तो, पाठ मागे गेला, पाठ मागे गेलाय. कडक कडक कडक, चला चला.
गणपती बुडेल काय बाय?
हलका आरामात या, आरामात या.
या.
याच्यावरती जोर टाक ना, उचलाल गण.
वरती घे, वरती घे.
अरे
ए, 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 ए.
अरे येड्या, ए लोहित, काय काय अरे अरे गणपती जायला पुढं.
अर्धा इथं
ए या गणपती बाप्पा मंगल मूर्ती गणपती गेले गावाला चैन पडेल ही शान कुणाची कानोबा कुणाची?
गणपती बाप्पा.
जाईल काय? हे माती घे माती.
पंढरीच्या दैवत विठ्ठल नावासी, पंढरीच्या दैवत विठ्ठल नावासी, पंढरीच्या दैवत विठ्ठल नावासी, पंढरीच्या
चैतन्य सोडून गेले हो, चैतन्य सोडून गेले हो.
रे पोराव काय दिसत इकडे या. बुरव चल, बुरव चल, तीन वेळा वर खाली कर बुरव. जाऊ दे. गणपती बाप्पा.
गणपतीचा जय जयकार. गणपती बाप्पा मोरया. गणपती बाप्पा.
बघा, अशा पद्धतीने आमचा पाच दिवसीय गणपती विसर्जन सोहळा पार पडलेला आहे. खूप मस्त वाटला आणि यावेळी थोडा three three sixty shot shoot करायला पण जबरदस्त वाटला. पुन्हा कसा वाटला विचार तुम्हाला?
मला मस्त वाटला.
या वर्षीचे म्हणजे भावी अं, गणपती विसर्जन करणारे मंडळ आहेत. Well done.